देते मी, पण सगळ्यांनीच हे नका करू.
बाळापूर, जिल्हा अकोला शहराच्या दोन्ही बाजूनी वाहणाऱ्या मनकर्णिका व महेशा नद्यांमध्ये शहरातील सांडपाणी व घनकचरा टाकला जात असल्याने नदीपात्रातील पाण्याला दुर्गंधी येत असून जलपर्णीच्या विळख्यांमुळे मोठ्या प्रमाणात मच्छरांमुळे नागरिक त्रस्त असून दोन्ही नद्या प्रदूषित झाल्याचे माहे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये निदर्शनास आलेले असणे, या नद्यांवर पारस प्रकल्पाचे मनारखेड येथे धरण असून या प्रकल्पात नदीपात्रात पाणी अडवले आहे. त्यामुळे नदीपात्रातील घाण तेथेच राहत असल्याने खोल नदीपात्र उथळ होऊन पावसाळ्यात नदीला पूर आल्याने पाणी बाजारपेठेमध्ये जाऊन नुकसान होत असणे, यासाठी पारस प्रकल्प व न-, नगर परिषदेने नदीपात्र खोलीकरण व साफसफाई करण्याची मागणी स्थानिक जनतेकडून होत असणे, याबाबत शासनाने कारवाई करण्याची शिफारस या विशेष उल्लेखाद्वारे मी शासनास करीत आहे.
ठीक आहे. उमा खापरे नाही आहेत. अभिजित वंजारी, तुमचं सायबर फसवणूक विषय.
आपल्या देशामध्ये मुंबई आणि संपूर्ण राज्यासह सायबर गुन्हेगारीचे मोठे आव्हान असून राज्यात वेगवेगळ्या गुन्हे पद्धती वापरून सर्वसामान्य नागरिकांची सायबर फसवणूक.